नमस्कार मित्रांनो, विराज फार्म या युट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. प्युअर गावरान कुक्कुटपालन करत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा आणि शेअर करा. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपली 50 पिल्लांची बॅच होती, तर या पिल्लांना आपण आज 45 दिवस पूर्ण झाले आहेत. तर याच्यामध्ये औषधे कोणती दिली व ब्रूडिंग कसे केलं व खाद्य कोणतं दिले याची पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. आणि व्हिडिओच्या लास्टला आपण त्याच्यामध्ये पूर्ण चार्ट देणार आहे, औषधं कोणती कोणती होती, कशी होती काय. तर पहिले आपण औषधांची माहिती देतो तुम्हाला. इलेक्ट्रोलाइट पावडर आहे आपल्याकडं, विमरल आहे, परत ब्रोटान आहे, बिकासूल गोळी आहे आणि लिमका गोळी आहे. याच्यामध्ये लिक्झिन पावडर आणि वॉटर सॅनिटायझर नाही आता इथं. हे पूर्ण आपण औषध आपल्या ज्या टायमिंगला कोंबडी खालून पिल्ले निघत असतात त्या टायमिंगला आपल्याला आपल्या फार्मवर आणून ठेवायचे असतात. लय जणांचं म्हणणं होतं पहिल्यापासून का प्युअर गावरान जर का पिल्लू असतील तर त्यांना औषधं देण्याची काही गरज नाही किंवा त्यांना खाद्य देण्याची पण गरज नाही, ते पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने राहतात. पण आता मोठमोठाले फार्म करत असाल तर त्याच्यामध्ये जमत नाही, जास्त मर होते किंवा जास्त मर झाल्यामुळे नुकसानीची कारणं खूप असतात. तर आज ही 50च पिल्लांची बॅच होती, याच्यातलं फक्त एक पिल्लू मेलेलं आहे. पहिले तुम्हाला पिल्लांची क्वालिटी दाखवतो, वजन करून दाखवतो, नर आणि मादी किती किती वजनाची 45 दिवसात झालेली आहे आणि प्युअर गावरानी हे पण तुम्हाला दाखवतो कसं आहे प्युअर गावरान ते पण. चला, हा जो नर आहे हा नर आहे प्युअर गावरानचा. पहिली गोष्ट म्हणजे प्युअर गावरानचा क्वालिटी शायनिंग एक नंबर असते. तर आपला हा नर 45 दिवसामध्ये 400 450 ग्रॅम भरलेला आहे. 450 ग्रॅम हा नर झालेला आहे. हा प्युअर गावरान आहे, पंखा विंखांची क्वालिटी. आणि ही जी पिल्ल आहे ही 50, ही पूर्ण आपल्याच घरच्या कोंबडींच्या खालची पिल्ल आहेत, पूर्ण अंडी बिंडी टाकलेली नाहीत. तुम्हाला मादींची शायनिंग दाखवतो. मादी बघू शकता, टोपाळी मादी ही प्युअर गावरानमध्ये अशी टोपाळी मादी बिदी निघत असते. RR Kaveri किंवा DP cross मध्ये अशी क्वालिटी निघत नसतात, प्युअर गावरानमध्ये अशी टोपाळी निघत असते. हिचे पण वजन करून दाखवतो तुम्हाला. हे पण आपल्या फार्मात 270 ग्रॅम ही मादी बनलेली आहे. तुम्हाला बाकीच्या पण माद्या दाखवतो मी, नर पण दाखवतो. हा एक काळा नर आहे, प्युअर गावरानचा आहे हा पण. ही त्याच्या बरोबरची मादी, ही पण फुल टोपाळी आहे, टोपी तिला डोक्यावर. अशाच प्रमाणे आपल्याला जर कुक्कुटपालनामध्ये माल बनवायचा असेल तर इतकी आपल्या फार्मवर एवढी औषधं असणे गरजेचं आहे. आणि आपण पहिलं पूर्ण 21 दिवस त्यांना हिट दिली होती प्रॉपर चिक गार्ड लावून, आणि त्याच्यानंतर 21 दिवसानंतर अजून 45 दिवस झाले तरी माल आपण खाद्य आणि पाण्यावर ठेवलेला आहे. पाण्या याच्यामध्ये आपण 4 वॅक्सिन घेतलेली आहे, एक लासोटा घेतलाय, एक गंबोरा घेतलाय आणि गंबोरा बुस्टर आणि लासोटा बुस्टर घेतलेले आहे.
याप्रमाणे आपण त्याच्यामध्ये अजून औषधांचे पूर्ण डोस घेतलेले आहेत. व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्हाला दाखवलं, त्याच्यामध्ये प्रमाण पण लिहिलेले आहे, पूर्णपणे लिहिलेले आहे. आणि 15 दिवस आपण यांना प्री स्टार्टरवर ठेवलं होतं, प्री स्टार्टर खाद्य दिलं होतं आणि त्याच्यानंतर 15 दिवसानंतर आपण याला स्टार्टर चालू केलेलं आहे. त्यामुळे यांची ग्रोथ एक नंबर आहे. भाजीपाला वेस्ट काहीच वापरलेलं नाही, काहीच कोणत्या गोष्टी नाही. अशी पिल्लं बनवायचं कारण एक असतं का, बालपणामध्ये जेवढे पिल्लू चांगले बनतील तेवढे तिथून पुढे तुम्हाला रिझल्ट भेटत असतो. नंतर तुमची मर होत नसते. आणि तुम्ही जर काही नियोजन केलं, पूर्ण खाद्य हीट प्रॉपर दिली, पाणी प्रॉपर दिलं, वॅक्सिनेशन पूर्ण प्रॉपर केलं, तर तुमच्या पिल्लामध्ये सुद्धा मर होणार नाही. त्याचप्रमाणे आपण ही जी जागा आहे, ही जागा 5 बाय 5चा गाळा बनवला होता फक्त 50 पिल्लांच्या ब्रुडिंगसाठी. आणि पिल्लांना पण 40 45 ते 50 दिवसापर्यंत पिल्लं पण खूप चांगली आहे. तर तुम्हाला क्वालिटी दाखवतो, आतमध्ये पिल्लं पण बाकीचे आहेत. बघू शकता, पिल्लांची क्वालिटी सुद्धा एक नंबर आहे. प्युअर गावरामध्ये कोंबडी खालची पिल्ले आहेत ही सगळी, पूर्ण 50 पिल्ले आहेत. याच्यामध्ये एकच मिलेले आहे, 49 पिल्लं आहेत ही. त्याचप्रमाणे आपल्याला जर अशीच पिल्लांची मरतूक वाचवायची असेल किंवा प्युअर गावरान कुक्कुटपालनाची काही माहिती लागत असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि